मामांचा एक चमत्कार ऐका. मामांचा एक लहानपणीचा एक मित्र होता, नाव काय? गुंडाप्पा. आणि त्या गुंडाप्पाला सर्पदंश झाला. गुंडाप्पा मरण पावला. कोणीतरी धावत आलं, मामांना सांगितलं, मामा तुमचा लहानपणीचा जीवलग मित्र असणारा गुंडाप्पा मरण पावलेला आहे. मामा धावत आले, बघतात तर काय, लहानपणापासूनचा जीवलग मित्र असणारा गुंडाप्पा मरण पावलेला आहे. मामांनी गुंडाप्पाकडे बघितलं, सांगितलं, ए गुंडाप्पा, अरे अरे लहानपणापासूनचा आपण जिगरी दोस्त की गड्या, आपण एवढं एकत्र वाढलो, एकत्र खेळलो आणि मलाच न सांगता सोडून गेलास का रे? हे गुंडाप्पा, तुला परत यावं लागेल. बाबा, माझा प्रामाणिक प्रश्न आहे, मला माझ्याशी तुम्ही बोला, मला सांगा, मेलेला माणूस परत येतो का? नाही येत ना? मी सांगू, येतो. येत नाही, आणला कुणी? मामांनी. मामा त्या गुंडाप्पाच्या जवळ गेले आणि गुंडाप्पाच्या जवळ गेल्यानंतर गुंडाप्पाच्या मस्तकावरती आपल्या उजव्या पायाचा अंगठा ठेवला, आकाशाकडे तोंड केलं आणि आकाशाकडे तोंड करून ही सगळी पंचमहाभूते एकत्रित केले. नवे नवे गेलेला आत्मा सुद्धा परत आणला गुंडाप्पाचा. म्हणजे गेलेला आत्मा सुद्धा परत आणण्याची ताकद कुणाची आहे? माझ्या श्री संत सद्गुरू बाळूमामांची आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
बाळूमामाच्या नावानं.
अभंगाकडे वळण्यापूर्वी आणि सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा, श्री संत बाळूमामा भंडारा उत्सव 2025 सावळज या गावामध्ये सुंदर असा भंडारा उत्सव आयोजित केला आहे आणि श्री संत सद्गुरू बाळूमामांचे निस्सीम भक्त असणारे आदरणीय हरिभक्तपरायण सागर महाराज पाटोळे यांच्या नियोजनातून हा भंडारा उत्सव साजरा होतोय. आणि भंडारा उत्सवाच्या निमित्तानं हा एकदिवसीय कीर्तन सोहळा, भव्य दिव्य कीर्तन महोत्सव आयोजित केला आहे. आणि साक्षात जगाच्या मालकाच्या दरबारामध्ये कीर्तन करण्याची संधी मला प्राप्त झाली, हे माझं परमभाग्य समजते. तसेच आज या ठिकाणी कीर्तन साथीसाठी उपस्थित असलेले माझ्यापेक्षा वयानं, ज्ञानानं, तपान ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वच महाराज मंडळी, त्यांना माझं वंदन आदी करून सर्वच गुणवान टाळकरी मंडळी त्यांना माझं वंदन. तुम्ही सर्व श्रोते सज्जन मायबाप, तुमच्या चरणी वंदन करते. सेवेला बाबा काय करायचं? स्वल्पविराम द्यायचा, पूर्णविराम, काय करायचं? चालू करायचं का? सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
ज्याचे गर्जता पवाडे, तुकाराम महाराज म्हणतात, तर भगवंताच्या नामाने बाळूमामांचं नाव घेतल्यानंतर परिणाम काय होतो? ज्या काळाची आपल्याला भीती वाटते ना, तो काळ आपल्या पायाला धरून उभा राहतो. कळी काळ पाया पडे. तो कोण आहे? तो हा पंढरीचा राणा, पुसा साच वठरा जना. तो पंढरपूरचा राजा आहे, तो जगाचा मालक आहे. आणि त्याचं नामस्मरण चिंतन केल्यानंतर भोग आणि मोक्ष हे दोन्ही सुद्धा एका सेवकाप्रमाणे, एका दासीप्रमाणे आपल्या समोर हात जोडून उभे राहतात. चिंतिता जयासी भुक्तिमुक्ती कामारी दासी. मग महाराज म्हणतात, कोण म्हणाल महाराज, हो आम्हाला ना, आम्हाला भोगही नको आणि आम्हाला मोक्षही नको, मग आम्हाला कुठं जायचंय? वैकुंठाला. वैकुंठासी जावे तुका म्हणी ज्याच्या नावे. महाराज म्हणतात, अहो त्या भगवंताचं नामस्मरण नामचिंतन जर केलं ना तर वैकुंठाला जाणं हे खूप दुर्लभ आहे. परंतु दुर्लभ असा जाणार वैकुंठाला हे भगवंताच्या नामचिंतनाने नामस्मरणाने सहज आणि सुलभ होतं. असा माझ्या बुद्धीप्रमाणे अभंगाचा सरळ सरळ अर्थ सांगून झालेला आहे. आता महाराज हे खुशाल झोपायला मोकळी, बरोबर ना? बरोबर ना? खुशाल म्हणते आहे का? अहो, आणि माझा कीर्तनाचा नियम आहे, एकदा कीर्तन चालू झालं की एखादा माझा मुद्दा तुम्हाला आवडला पटला तर असं करा, आणि नाही पटला नाही कळलं ठीक आहे असं करा, पण करा म्हणजे मला बाबा कळल ही जागीत ही रेंज मध्ये आहेत. करणार ना? आहे का सावळज गावात रेंज? आणि जर तुम्हाला माझं कॅसेट नाही आवडलं तर मला कॅसेट बदलवला बी येतं, येतं बदलवता, शिकले मी. का माहितीये का, आमच्या बारामती साईडला माझं कीर्तन होतं आणि कीर्तनात मी चालू केलं, सत्य म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, सत्य म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, सत्य म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय. तुमच्यासारखीच लोक अशी गंभीर चेहरा करून बसली होती, ऐकत होती. बराच उशीर माझं चालू होतं आणि असे वयस्कर बाबा उभे राहिले. मला म्हटले, ताई अहो तुम्ही मगाच्यापासून सांगताय सत्य म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, ते मला कळालं. मी म्हटलं वा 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 बाबा, काय कळालं तुम्हाला हो? बाबांनी सांगितलं, ताई तुम्ही मगाच्यापासून कीर्तन करताय हे सत्य आहे, पण तुम्ही केलेलं कीर्तन आम्हाला समजतंय, हा तुमचा सगळ्यात मोठा भ्रम आहे.
म्हणजे अशा सत्याभ्रमात राहू नका. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
बाळूमामांच्या प्रत्येक मेंढीमध्ये मामांचा अवतार आहे आणि मामांचं एक ब्रीद आहे, ज्याच्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील, ज्याच्या कुणाच्या रानाला माझ्या मेंढ्यांचं पाय लागतील. अरे वाटत असेल तुम्हाला होतंय पिकाचं नुकसान, पण ऐका मामांचं वाक्य आहे, ज्याच्या कुणाच्या रानामध्ये माझ्या मेंढ्या चरतील, ज्याच्या कुणाच्या रानामध्ये मेंढ्या चरतील ना, अरे त्याला त्याला त्याच्यापेक्षा सुद्धा डबल करून देण्याची ताकद या बाळू धनगरात आहे, या बाळू धनगरात आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं, बाळूमामांच्या नावानं.
चांगले चांगले.
म्हणून बाळूमामांची सेवा मनोभावे करा, अर्चना करा. का तर मामांचं एक वाक्य राहतं गड्या, मामांचं वाक्य आहे, जो कोणी माझी चाकरी करेल ना त्याला भाकरीची चिंता करायची गरज नाही, फक्त आपली सेवा ही प्रामाणिक असली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
बाळूमामांची आई, नाव काय त्यांचं? सुंदरा माता. आणि त्या सुंदरा मातेने एक ब्रीद मागितलं भगवंताकडे, हे देवा, हे भगवंता, माझ्या पोटी असा पुत्र दे की ज्या मुलानं माझीच नव्हे तर अख्ख्या जगाची, अख्ख्या विश्वाची सेवा करावी, असा पुत्र माझ्या पोटी दे. आणि भगवंताच्या कृपेनं, हलसिद्धनाथाच्या कृपेनं साक्षात भगवान शंकराने अवतार धारण केला माझ्या श्री संत सद्गुरु बाळूमामांचा. तिथी ऐका, वार ऐका, वेळ ऐका. सन 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर रोजी वार होता सोमवार, तिथी होती द्वादशीची आणि वेळ होती 4:23. 4:23 मामा जन्माला आले, पण सामान्य जन्माला आले नाही, तर तो कोण होता? भगवान शंकराचा अवतार होता. आणि भगवान शंकर अवतार धारण आयुष्यामध्ये आले ते तुम्हा आम्हा सामान्य जीवाचा प्रपंच करण्याकरिता, हे जगाचा प्रपंच करण्याकरिता मामांचा अवतार आहे हो. बाळूमामांनी लहानपणापासून अनेक चमत्कार केले, त्यातले दोन सांगते, सगळ्यांना ज्ञात असेल. मामा लहान असताना झाडाच्या शेंड्यावर जाऊन बसायचे, लोक यायची बघायची, बाळू अरे अरे ते झाडाचं शेंडा रे, झाडाचं शेवटचं टोक आहे रे.
ते शेंड्यावर काय जाऊन बसतोय बाळू, खाली पडशील, अरे खाली उतर बाळू. पण मामा त्यांना सांगायचे, मामा त्यांना म्हणायचे, अरे नाही नाही नाही, मी कुठं कुठं बसलो झाडा शेंड्यावर? नाही नाही नाही, मी झाडाच्या शेंड्यावर बसलो नाही, मग मी माझ्या मंदिराच्या शिखरावर बसलोय. हे माझं मंदिर आहे. आणि मामा लहान असताना अशा काट्यांच्या फासावरती झोपायचे. लोक यायची बघायची, मामा कुठं बसलेत काट्यांवरती. लोक यायची, मामांना बघायची, म्हणायची, बाळू अरे अरे ते काटेत रे, ते काटे तुला लागतील बाळू, हे बाळू ते काटे तुला बसतील. पण मामा त्यांना सांगायचे, नाही मी काट्यांवरती झोपलो नाही, मग मी माझ्या गादीवरती झोपलोय, ही माझी गादी आहे. असे अनेक चमत्कार मामांनी केले. मामांचा एक चमत्कार आहे का? मामांचा एक लहानपणीचा एक मित्र होता, नाव काय? गुंडाप्पा. आणि या गुंडाप्पाचा गावचा पंचांचा मुलगा गुंडाप्पा, आणि त्या गुंडाप्पाला सर्पदंश झाला. गुंडाप्पा मरण पावला. कोणीतरी धावत आलं, मामांना सांगितलं, मामा तुमचा लहानपणीचा जीवलग मित्र असणारा गुंडाप्पा मरण पावलेला आहे. मामा धावत आले, बघतात तर काय, लहानपणापासूनचा जीवलग मित्र असणारा गुंडाप्पा मरण पावलेला आहे. मामांनी गुंडाप्पाकडे बघितलं, सांगितलं, ए गुंडाप्पा, अरे अरे लहानपणापासूनचा आपण जिगरी दोस्त की गड्या, आपण एवढं एकत्र वाढलो, एकत्र खेळलो आणि मलाच न सांगता सोडून गेलास का रे? हे गुंडाप्पा, तुला परत यावं लागेल. बाबा, माझा प्रामाणिक प्रश्न आहे, मला माझ्याशी तुम्ही बोला, मला सांगा, मेलेला माणूस परत येतो का? नाही येत ना? मी सांगू, येतो. येत नाही, आणला कुणी? मामांनी. मामा त्या गुंडाप्पाच्या जवळ गेले आणि गुंडाप्पाच्या जवळ गेल्यानंतर गुंडाप्पाच्या मस्तकावरती आपल्या उजव्या पायाचा अंगठा ठेवला, आकाशाकडे तोंड केलं आणि आकाशाकडे तोंड करून ही सगळी पंचमहाभूते एकत्रित केले. नवे नवे गेलेला आत्मा सुद्धा परत आणला गुंडाप्पाचा. म्हणजे गेलेला आत्मा सुद्धा परत आणण्याची ताकद कुणाची आहे? माझ्या श्री संत सद्गुरु बाळूमामांची आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं.
चांगले.
असे देव अवतारी असणारे माझे श्री संत सद्गुरु बाळूमामा आहेत. म्हणजे बाळूमामा अख्ख्या गावाचं जगाचं कल्याण करतायत, अख्ख्या गावाचं साकडं ऐकतायत, सगळ्यांच्या दुःखाचं निरासन करतायत. म्हणून सगळं गाव मामांकडे जायचं.
आता सगळं गाव मामाकडे गेलं, गावात कोण शिल्लक राहायचं? गावचा पाटील. पण त्या गावच्या पाटलाला मात्र कुणीच विचारत नव्हतं. पाटला राग आला आणि पाटलानं विचार केला, सगळं गाव जर सुंदरामातेच्या पोराकडं म्हणजे बाळूकडं जायला लागलं तर गावच्या पाटलाला किंमत राहणार नाही. मग काय करावं, काय करावं? पाटील निघाले कुणाकडं? मायाप्पा. मायाप्पा कोण? मामांचे वडील मायाप्पा. मामांनी बघितलं, मायाप्पाकडे गेल्यानंतर पाटलानं सांगितलं, मायाप्पा काय पाटील आज असं अचानक केलं? अरे ते तुझं पोरग बाळू काय केलं त्यानं? अरे ते फार बिघडले रे, काय बेड्यागत करतय, त्याला काहीतरी वळण लाव. पाटील वळण लावायचं म्हणजे काय करायचं? त्याला कुठंतरी कामाला धाड. पाटील तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, कुठंतरी याला कामाला पाठव, पण सांगा मामा, सांगा पाटील, याला कामाला पाठवायचं कुठं? कुठं पाठव म्हणून काय विचारतोय? चंदूलाल शेटजीकडे पाठवायचं ठरलं. आता मामानी चंदूलाल शेटजीकडं कामाला जायचं ठरलं आणि मामा चंदूलाल शेटजीकडं कामाला गेले. आणि कामाला गेल्यानंतर त्या चंदूलाल शेटजीची नुसती भरभराटी झाली. बघा, 5 लिटर दूध देणारा गाया किती 20-20 लिटर दूध देऊ लागल्या. आणि सांगू, जिथं जिथं मामांचं पाय लागतात ना तिथं तिथं सोनंच आहे हो. आणि तुमचं सावळज गाव सुद्धा सोन्याचंच आहे का? कारण मामांचं अधिष्ठान तयार होतंय. एवढा मोठा मामांचा भंडारा उत्सव या गावामध्ये होतोय, हे सहज होत नाही महाराज, सोपं नाही हे. अहो मामा कुठेही जात नाही. ज्या ठिकाणी पुण्य आहे, ज्या ठिकाणी पवित्रता आहे, अशाच ठिकाणी मामा जातात आणि अशाच ठिकाणी बाळूमामांचा एवढा मोठा भंडारा उत्सव होतो. काही दिवसांनी एवढं अधिष्ठान तयार होणार आहे, हे सहज घडत नाही. आणि निश्चितच मला वाटतं हे तुमचं सावळज गाव ही खूप पवित्र पावनभूमी आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरिदास जन्म घेती. मग 5-5 लिटर दूध देणारा गाया आता 20-20 लिटर दूध देऊ लागल्या. एका गायीनं तर 4 दिवस चारा खाल्ला नव्हता, परंतु मामांच्या हातातून वाळलेला पाचोळा सुद्धा खाल्ला होता. मामांचा अधिकार आहे बरं का. त्या चंदूलाल शेठची भरभराटी झाली. हा सगळा कथाभाग तुम्हाला माहिती आहे. मला पुढचं सांगायचं आहे का, मामांची आई सुंदरा माता आणि सुंदरा मातेने विचार केला, अरे माझा बाळू जर असं जगाचं कल्याण करत राहिला, असं जगाचं हित पाहत राहिला, तर माझ्या बाळूचं पुढचं व्हायचं कसं? कारण महाराज, अहो अहो ती आई ना, आईचं काळीज आहे शेवटी, आणि आणि ती आईच असते. हे म्हणून ज्या माणसानं आपल्या आयुष्यामध्ये कधी आईचा फटका खाल्ला नाही ना, तो माणूस या जगामध्ये कधीच मोठा होऊ शकत नाही. आणि ज्या माणसानं आपल्या आईच्या मांडीवरती कधीच डोकं ठेवलं नाही ना, हे त्या माणसाला या जगातलं सुख आणि समाधान कधीच प्राप्त होऊ शकत नाही हो. का? कारण सगळं सुख आणि समाधान त्या आईच्या पायाजवळ आहे. फक्त बाळूमामांची आई सुंदरा माता, त्यांच्या मनात विचार आला की माझा बाळू असं जगाचं कल्याण करत राहिला, असं जगाचं हित पाहत राहिला, तर माझ्या बाळूचं पुढचं व्हायचं कसं? मग हाक मारली, ए बाळू इकडं ये. मग धावत आले, विचारलं, आई का ग कशाला हाक मारतेय? बाळू माझी एक इच्छा आहे. बोल आई, तुझी काय इच्छा आहे? आणि ऐका, मामांनी आपल्या आईचा शब्द कधीच मोडला नाही. ऐकताय ना तुम्ही? ऐकताय ना? जागाय ना? अहो ज्या देवाकरता आपण इथं आलोय ना, ज्या देवावरती आपल्या सगळ्यांची खूप मोठी श्रद्धा आहे, असा जगाचा मालक बाळूमामा, त्या बाळूमामांनी आपल्या आईचा शब्द कधीच मोडला नाही. मग माझं स्वतःच स्वच्छ मत आहे, प्रामाणिक प्रश्न आहे, मामांनी आपल्या आईचा शब्द कधीच मोडला नाही, मग ताई निदान ज्याचं नाव बाळू आहे त्यानं तरी मोडावा का? कुणाचं नाव बाळू आहे बरं? हात वर करा. तरी घरी गेला बाळू कुणाचं नाव आहे? मला सांगायचंय काय, मामांनी आपल्या आईचा शब्द कधीच मोडला नाही. मामांच्या हाक मारली आईनं, बाळू बोल, माझी एक इच्छा आहे. काय? तू लग्न कर. काय सांगितलं? बाळू तू लग्न कर. अगं आई काय बोलतेस? हा बाळू धनगर जगाचा प्रपंच करायला आलाय, स्वतःचा नाही. आई मला माझ्या प्रपंचात अडकायचं नाही, मला लग्न करायचं नाही. नाही बाळू, तुला लग्न करावं लागेल, कारण मामांनी आपल्या आईचा शब्द कधीच मोडला नव्हता. आणि म्हणून आईच्या शब्दाखातीर मामा लग्नाला तयार झाले. मामांचं लग्न ठरलं. कुणासोबत? मामांची बहीण असणारी गंगूताई आणि गंगूताईची मुलगी सत्यवा, आणि त्या सत्यवाशी मामांचं लग्न ठरलं.
त्यावेळेला सत्यमाता, आता ज्या वेळेला मामांनी आईला सांगितलं, आई ठीक आहे ग, मी लग्नाला तयार आहे, पण ऐक आई, ज्यानं कुणी बी माझ्या लग्नाची संकल्पना तुझ्या डोक्यात घातली असेल ना, त्याचंच मड माझ्या लग्नाच्या भर मंडपातून उठल. आता ही संकल्पना कुणी घातली होती हो? मामांचे दाजी सुद्धा आणि सासरे सुद्धा, म्हणजे गंगूताईचे मालक असणारे हिराप्पा, त्या हिराप्पांनी सांगितलं होतं, अहो सुंदरा माता, तुमच्या बाळूचं लग्न माझ्या सत्यवाशी लावून द्या. मामांचं लग्न ठरलं, लग्नाचा दिवस उजाडला, थाटात लग्न सुरू झालेलं आहे, थाटात लग्न पार पडलं आणि लग्न झाल्यानंतर सगळेजण जेवण करायला बसलेले आहेत. आता सगळी माणसं जेवण करतायत, हिराप्पा मामांचे सासरे सुद्धा आणि दाजी सुद्धा जेवण करतायत. जेवण झालं आणि हिराप्पा हात धुवायला म्हणून थोडेसे बाजूला झाले, तर हात धुता धुता हिराप्पाच्या छातीत कळ आली, दुखायला लागलं, प्रचंड छातीत दुखायला आणि वेदना होऊ लागल्या, कळावरती कळा येऊ लागल्या हिराप्पाच्या, आणि त्या कळाच मात्र हिराप्पाच्या मृत्यूचं कारण बनत होत्या. हिराप्पा खाली दारात पडलेले आहेत, हिराप्पांना देह सोडला, हिराप्पानं जिवंत मरण आलं. हे देह सोडल्याबरोबर सुंदरामातेला कळालं. सुंदरामाता धावत आल्या मामांजवळ आणि विचारलं, बाळू अरे तुला तर त्या हिराप्पाचं मरण माहिती होतं की रे? हो आई, मला हिराप्पाचं मरण माहिती होतं. मग सांग बाळू, तुला कुणा कुणाचं मरण माहितीये? अगं आई, मला अख्ख्या जगाचं मरण माहितीये. अख्ख्या जगाचं? मग माझं माहितीये का रे? अगं आई, तुझंही माहितीये, पण असं कधी सांगता येत नाही, त्याला वेळ येऊन द्यावी लागते. बघा वेळेला किती मोठी किंमत आहे. आयुष्य बदलण्याची वेळ सर्वांना मिळते, परंतु वेळ बदलण्यासाठी आपल्याला आपलं आयुष्य पुन्हा मिळत नाही. म्हणून वेळेला जागा राहा, वेळेची कदर करायला शिका, वेळेला फार मोठी किंमत आहे. मामांनी सांगितलं, आई अगं असं मी कधी सांगणार नाही, पण जेव्हा तुझी वेळ येईल ना तेव्हा नक्की सांगेल. इकडं हिराप्पाचे सगळे विधी पार पडले, लग्न सोहळा संपन्न झालेला होता, मामांचा संसार सुरू झाला आणि मामांचा संसार सुखानं चालू असताना सुंदरा मातेच्या मनात इच्छा प्रकट झाली. काय, आता मला नातवाचं मुख पाहायचंय. मग हाक मारली, बाळू इकडे ये. मामा आले, का ग आई काय झालं? बाळू माझी एक इच्छा आहे. काय? मला नातवाचं मुख पाहायचंय. अगं अगं आई तू काय बोलतेस ग? मुळात मी लग्नाला तयार नव्हतो आई, आणि तुझ्या शब्दा खातीर मी लग्नाला तयार झालो आई, मला लग्न करायचं नव्हतं, पण सांगितलं तुला नातवा सुख द्यावं लागेल. मग मामांची पत्नी असणारी सत्यवा माता, त्यांना दिवस गेले आणि 7वा 8वा महिना असताना हलसिद्धनाथाची यात्रा जवळ आली. यात्रा जवळ आल्याबरोबर या गंगूताई आणि सत्यवा या दोघी सुद्धा यात्रेकरिता निघालेल्या आहेत. रात्रीची वेळ आहे, रात्रीची प्रहर आहे आणि रात्रीच्या वेळेला या कुठंतरी निघालेल्या आहेत, जात आहेत. मामांनी बघितलं, मामा जवळ आले. अगं सत्यवा, एवढी रात्र, एवढ्या रात्री कुठं चालली? हो, हलसिद्धनाथाची यात्रा जवळ आली ना, यात्रेकरिता निघालो. अगं सत्यवा, ही रात्र बघ, तुझ्या पोटात गर्भ वाढतोय, तुझ्या पोटात माझा अंश आहे, म्हणजे साक्षात देवाचा अंश आहे. ही सगळी पंचमहाभूती टपून बसतीत ग तुझ्या गर्भावरती. कधी तुझा गर्भहरण करते सांगता येत नाही सत्यवा. ऐक, एवढ्या रात्री अपरात्री बाहेर जाणं शोभत नाही, तू बाहेर निघून जाऊ नको. पण मामांना माहिती होतं ही ऐकणार नाही, कारण महिला मंडळ ऐकत नाही. सांगितलं होतं अगं सत्यवा. मग मामांनी जवळ गेले आणि सत्य मातेच्या कडेला गोल रिंगण आखलं आणि कडेला गोल रिंगण आखून सांगितलं, सत्यवा या रिंगणाच्या बाहेर तू एकही पाय टाकू नको, आणि जर तू या रिंगणाच्या नुसता एक जरी पाय बाहेर टाकला की ही पंचमहाभूते एकत्रित होणार आणि तुझा गर्भहरण करणार. मामा निघून गेले. आता मला सांगा, रिंगण आखलेलं आहे, रिंगणात कोण कोण बसलंय? गंगूताई आणि सत्यवा. बर, माणूस बसून बसून एका जागेवर किती उशीर बसल? एक तास. रात्रभर तुम्ही कीर्तन ऐकू शकता का? नाही ना. तसं गंगूताई बसलेल्या आहेत, सत्यमाता बसलेल्या आहेत. एक तास झालो, 2 तास झालो, 3 तास झालो, या दोघी बसलेल्या आहेत. गंगूताई म्हणले, अगं सत्यवा काय ऐकतेस त्या बाळ्याचं? हे मी म्हणत नाही बरं का, गंगूताई त्यांच्या बहीण आहेत, त्यांचा अधिकार आहे. त्या म्हणतात, अगं सत्यवा काय ऐकतेस त्या बाळ्याचं, चल तू बाहेर, काय होत नसतंय ग. सत्यमाता उठल्या आणि टाकला रिंगणाच्या बाहेर पाय. जसा या रिंगणाच्या बाहेर पाय टाकला तशी ही सगळी पंचमहाभूते एकत्रित झाले आणि असणारा सत्यवा मातेच्या पोटात असणारा गर्भ हरण केला. धारा तीर्थ पडलेले आहेत. सत्यवा माता मामा धावत आले, बघतात तर काय, माझा अंश नष्ट केलेला आहे. अगं सत्यवा, तुला सांगितलं होतं ना या रिंगणाच्या बाहेर निघू नको, आणि तू बाहेर निघलीस. आता त्या पंचमहाभूतांनी केला ना तुझा गर्भहरण. आता माझा ऐक, जो कोणी माझा ऐकत नाही ना त्याच्याशी मला संबंध ठेवायचा नाही. म्हणून ऐका, मामांशी कधी वैर करायचं नाही. मामांचा शब्द आहे, जो कोणी माझ्या विरोधात जाईल, जो कोणी माझ्याशी वाईट वागल त्याला मी आपोआप धडा शिकवणार आणि धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मामांशी वैर करायचं नाही. मग बघा, मामा मेटक्यामध्ये आले. मामाने सांगितलं, सत्यवा आता तुझा आणि माझा संबंध संपला.
त्याच ठिकाणी मामांनी पत्नीचा त्याग केला आणि पत्नीचा त्याग करून मामा मेटक्यामध्ये आले. तळ निर्माण केला मेटक्यामध्ये. त्या तळावरती भक्त मंडळी गोळा केली. ती भक्त मंडळी गुण्या गोविंदाने, आनंदाने, सुखाने, समाधानाने नांदत होती. आणि ते